करवीर तालुक्यातील कणेरी इथल्या पाझर तलावाला मुख्य दरवाजातून मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. त्यामुळं लाखो लिटर पाणी वाया जात आहे. पाटबंधारे विभागाकडे वारंवार तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. 1972च्या दरम्यान बांधलेला करवीर तालुक्यातील कणेरी पाझर तलाव नेरली, कणेरी, कणेरीवाडी आणि गोकुळ शिरगाव इथल्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलाय. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या गळतीमुळं शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या तलावाच्या पाण्यावर सुमारे 150 ते 200 एकर क्षेत्रावर उन्हाळी ऊस पिकवला जातोय. तसंच कणेरी, कणेरीवाडी, गोकुळ शिरगावमधील शेतकरी आपली जनावरं धुण्यासाठीही या तलावाचा वापर करतात. याशिवाय कणेरी आणि गोकुळ शिरगाव परिसरात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत विकसित झाल्यानं अनेक उपनगरं तयार झाली आहेत. या उपनगरातील रहिवाशांसाठी हा तलाव महत्त्वाचा आहे. त्यामुळं ही गळती वेळीच थांबवली नाही तर भविष्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं, अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. अनेकदा पाटबंधारे विभागाशी पत्रव्यवहार करून आणि फोनद्वारे संपर्क साधून या गळतीकडे लक्ष वेधलंय, परंतु त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याचा आरोप शेतकरी कृष्णात सूर्याजी शेळके यांनी केलाय. 3 ते 4 गावांना या तलावाचा उपयोग होत असल्यानं यावर तातडीनं लक्ष देण्याची गरज ग्रामस्थ व्यक्त करतायत. सध्या तरी ग्रामस्थ आणि शेतकरी या गळतीमुळे चिंतेत असून पाटबंधारे विभागानं तातडीनं लक्ष देऊन पाण्याची ही नासाडी थांबवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जाते.